नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नुकतेच निधन झालेल्या सालूमरदा थिमक्का कोण होत्या? योग्य उत्तर आहे पर्यावरणवादी होत्या. नुकतेच निधन झालेल्या सालूमरदा थिमक्का या भारतातील कर्नाटक राज्यातील एक प्रसिद्ध पर्यावरणवादी होत्या. पर्यावरणाच्या क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना भारताचा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला पद्मश्री अवॉर्डचा समावेश आहे. त्यांचे एकशे चौदाव्या वर्षी निधन झाले. त्यांनी चार पॉईंट पाच किमी क्षेत्रावर तीनशे पंच्याऐंशी वडाची झाडे लावली होती. हरियाणा महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शेफाली वर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी दोन हजार पंचवीसच्या I C C महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताच्या विश्वचषक विजेत्या क्रिकेटपटू शेफाली वर्मा हिच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल तिला सन्मानित केले आहे. शेफाली वर्माला हरियाणाकडून एक पॉईंट पाच कोटी रुपये आणि ग्रेड ए क्रीडा प्रमाणपत्र मिळाले. तिला हरियाणा राज्य महिला आयोगाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आले. जी ट्वेंटी शिखर संमेलन दोन हजार सव्वीसची मेजबानी होस्ट कोणता देश करणार आहे? अमेरिका हा देश करणार आहे. अमेरिका जी ट्वेंटी शिखर संमेलन दोन हजार सव्वीसची मेजबानी करणार आहे. अमेरिकेचे सत्ते सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत आणि त्यांच्या पक्षाचे नाव रिपब्लिकन पार्टी आहे. नुकताच जनजाती गौरव दिवस कधी साजरा करण्यात आला? पंधरा नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आला. पंधरा नोव्हेंबर रोजी जनजाती गौरव दिवस साजरा करण्यात आला. हा दिवस धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. याचबरोबर एक नोव्हेंबर रोजी विश्व शाकाहारी दिवस आणि पाच राज्यांचा केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि हरियाणा स्थापना दिवस साजरा केला जातो. कोणत्या संस्थेने नवीन पिढीचे man portable autonomous underwater vehicle विकसित केले आहे? डी आर डी ओ या संस्थेने नवीन पिढीचे man portable autonomous underwater vehicles विकसित केले.
D R D O Defence Research and Development ऑर्गनायझेशन्सने नवीन पिढीचे man portable autonomous under water vehicles विकसित केले आहे. डी आर डी ओची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झाली आणि त्याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. जगातील सहावा सर्वात मोठा पेटंट फायलर म्हणून कोणता देश उदयास आला आहे? भारत हा देश उदयास आला आहे. आपला देश भारत जगातील सहावा सर्वात मोठा पेटंट फायलर म्हणून उदयास आला आहे. या व्यतिरिक्त हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारत पंच्याऐंशीव्या क्रमांकावर आहे, तर सिंगापूर पहिल्या क्रमांकावर आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? झारखंड या राज्याचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. पंधरा नोव्हेंबर रोजी झारखंडचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी झारखंडची स्थापना भारताचे अठ्ठावीसवे राज्य म्हणून झाली होती. दोन हजार पंचवीसमध्ये झारखंडच्या स्थापनेला पंचवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. दीप्ती शर्मा याची कोणत्या राज्य पोलिसांमध्ये डी एस पी पदावर नियुक्ती झाली आहे? उत्तर प्रदेश या राज्य पोलिसांमध्ये डी एस पी पदावर नियुक्ती झाली आहे. दीप्ती सर शर्मा यांची उत्तर प्रदेश पोलिसांमध्ये डी एस पी पदावर नियुक्ती झाली. महिला वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्यांना उत्तर प्रदेशातील गोमतीनगर एक्सटेन्शन्स येथील पोलीस मुख्यालयात सन्मानित करण्यात आले आहे. खेलो इंडिया युनिव्हर्सिटीज गेम्स दोन हजार पंचवीससाठी कोणते शुभंकर लॉन्च करण्यात आले आहे? खम्माघणी हे शुभंकर लॉन्च करण्यात आले आहे. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्ससाठी दोन शुभंकर खम्मा आणि घनी आहेत. हे शुभंकर राजस्थानच्या उंटातून कॅमल आणि पारंपरिक खम्मा घणी अभिवादनातून प्रेरित आहेत. कोणत्या राज्याच्या दोन समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे? ओडिसा या राज्याला मिळाले आहे. ओडिसा राज्यातील दोन समुद्रकिनारे सोनापूर बीच आणि गोल्डन बीच यांना आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे. महाराष्ट्रातील पाच समुद्रकिनाऱ्यांनाही नुकतेच हे प्रमाणपत्र मिळाले आहे.
वॉलमार्टचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जॉन फर्नेर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जॉन फर्नेर यांची वॉलमार्टचे सीईओ म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. इतर नियुक्त्यांमध्ये दीपक गुप्ता यांची गेल इंडिया लिमिटेडचे पहिले सी एम डी म्हणून निवड झाली. कोणत्या देशाने नवीन संघीय कायद्याअंतर्गत डिजिटल दिरहमला वैध मुद्रा म्हणून घोषित केले आहे? U A E. U A E संयुक्त अरब अमिरातने आता नवीन संघीय कायद्याअंतर्गत डिजिटल दिरहमला लीगल करन्सी, वैध मुद्रा म्हणून घोषित केले आहे. युएईची राजधानी अबुधाबी आहे. बावीसाव्या अखिल भारतीय वार्षिक टेलरियर संमेलनाचे आयोजन कोठे केले जाईल? भोपाळ येथे केले जाईल. बावीसाव्या अखिल भारतीय वार्षिक टेलियर संमेलनाचे आयोजन भोपाळ येथे केले जाईल. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.